राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Sangli येथील ऋतुजा राजगे मृत्यू प्रकरणी पती, सासू, सासरे, ख्रिश्चन धर्मप्रसारक आणि खोटी माहिती देऊन लग्न जमवणाऱ्या मध्यस्थाला सह आरोपी करून महाराष्ट्र राज्यामध्ये धर्मांतर विरोधी कायदा होण्यासाठी सांगलीमध्ये मूकमोर्चा काढण्यात आला. याप्रसंगी आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष नितीन राजे शिंदे तसेच ऋतुजा राजगे हिचे आईवडील उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना गोपीचंद पडळकर यांनी आरोपी पती सुकुमार राजगे, सासरे सुरेश राजगे, सासू अलका राजगे यांच्याबरोबरच धर्मांतर करायला प्रवृत्त करणाऱ्या ख्रिश्चन धर्मगुरू आणि खोटी माहिती देऊन लग्न ठरवणारा मध्यस्थ यांना आरोपी करून कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे.